माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज मी स्वामीचरित्र यांचं सारामृत पारायण करणार आहे. आपण कसं करायचं माहिती आहे का? जसं आपल्याला अडचणी असतील, आपल्या अनेक आपल्या मागे संकटे असतात, पण आपल्याला त्याच्यातून बाहेर पडायचं असतं आणि काहीतरी आपल्याला कुणाचा तरी आधार हवा असतो. त्यासाठीच आपण स्वामी समर्थाचरणी असं सारामृताचं 21 दिवसाचं हे पारायण करायचं असतं. त्यासाठी हा ग्रंथ घ्यावा सारामृताची अशी पोथी घ्यावी लागते. आणि याच्यामध्ये आपण काय करायचं, संकल्प सोडायचा की ताटामध्ये एक तांब्याभर पाणी घ्यायचं, एक रिकामं ताट घ्यायचं, एक चमचा घ्यायचं, आपण संध्यापात्र संध्यापळी म्हणतो आपण तशी. आणि स्वामींना संकल्प करायचा, स्वामी मी तुमचे 21 दिवस हे सारामृत पारायण करणार आहे, अखंडपणे करणार आहे. 21 कुठल्या वेळेस त्याचं वेळेत आहे त्याला बंधन नाही, आपण कुठल्या वेळेस रिकाम्या वेळेत करू शकतो. आणि त्याचे खरंच अनुभव येतात. मी त्याची परिस्थिती घेतलेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. मी खूप संकटामध्ये होते, मला खूप असं त्याचा अनुभव आला म्हणून मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे 21 दिवसांचं हातावर आपलं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपण स्वामींच्या पुढे हात जोडून उभा राहायचं. स्वामी मी तुमचं हे सारामृत पारायण 21 दिवस करणार आहे. आणि खरंच हे पारायण म्हणजे स्वामींचं खरंच एक अमृत आहे आणि आधार आहे आपल्या जीवनासाठी. हे खूप छान प्रकार पहिल्या अध्यायापासून आपण सुरू करायचं असतं. गुरुवारीपासूनच सुरू केलं तर सगळ्यात चांगलं असतं. आणि हे पारायण म्हणजे खरंच स्वामी आपल्यासमोर उभे राहतात, आपल्या साष्टा आपल्याला खरं त्याची प्रचिती येते आणि मी ती अनुभवली आहे म्हणूनच तुम्हाला मी आज सांगते आहे. मी कधीच केलं नव्हतं पण मला वाटलं करावं, ऐकलं असंच. आणि मग काय करायचं, आपण 3 पळ्या ताटामध्ये सोडायच्या आहे. आणि त्या कुठल्या मी सांगितलं कुठल्या वेळेचे ताईचं बंधन नाही याला, त्याच वेळेस आपण हे पारायण सुरू करायचं आहे. खाण्याचं पिण्याचं तसं नाही, आपण तर शाकाहारी असतो, त्यावेळेस मांसाहार करायचं नाही, आम्ही शाकाहारीच आहोत. पण जे आज खात असेल त्याने एक दिवस नाही करायचं. आणि मस्तपैकी आपण हे सकाळी मस्त आवरून घ्यायचं सगळं, आपण तर सगळं स्वच्छ झाल्यावरच मस्त शुद्ध मनाने हे पोतीला हात जोडण्याचे हे संकल्प करून अशी निरांजन ओवाळून अशी उदबत्ती एखादं फळ समोर ठेवून नित्यनियमाने 21 दिवस न खंड पडता हे आपण पारायण करायचं आहे. आणि खरंच हे सारामृत मी प्रत्यक्ष अनुभवलं. खूपच स्वामी आपल्या मागे अगदी अदृश्यपणे आपल्या पाठीमागे उभे असतात, आपल्याला खंबीरपणे उभे करतात आणि आपण त्याचा अनुभव घेत असतो. म्हणून मी स्वामी अमृताचं पारायण मी केलं आहे आणि तुम्हाला सगळ्यांना सांगते, खरंच स्वामी ह्या जगामध्ये आहे आणि आपण विश्वास ठेवायलाच पाहिजे. हे कलियुगामध्ये स्वामी समर्थसारखे तात्काळ पावणारे स्वामी समर्थ आहेत. हे स्वामी गजानन बाबा, साईबाबा हे यांचीच रूपे आहेत. म्हणून मी सांगते हे पारायण असं करा. 21 अध्याय असतात त्याचे आणि आपण 21 एकपासून ते सुरू करायचे, हे प्रस्थान आहे, एकपासून सुरू करायचं आहे आणि शेवटचे 21 अध्यायापर्यंत आपण याचं पारायण करायचं आहे. आता छोटे छोटे अध्याय असतात, जास्त मोठे पण नसतात, जास्त वेळ लागत नाही, 1 तास लागतो किंवा सर आपण सारखं म्हणजे हे वाचलं तर 40 मिनटंच लागतात त्याला, जास्त वेळ लागत नाही. आणि आपण हे नक्कीच करा. हे सारामृत मी केलेलं आहे.
तुम्हाला सांगते, याचा अनुभव नक्कीच येतो. आणि आज मी असे पारायण सुरू केलेलं आहे आणि माझे वाचन पण झालेलं आहे, म्हणून तुम्ही करा. जय स्वामी समर्थ, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. जे तारक मंत्राचं पाणी आपण हा व्हिडिओ अनेक व्हिडिओ बघता, त्याप्रमाणे मी पण केलेलं आहे. तुम्ही करा. मी गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि जय स्वामी समर्थ असं म्हणून हात जोडणार आहे. तुम्ही माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करत जा आणि अशीच माझ्या पाठी स्वामी समर्थ उभे राहतील तर तुमच्या पाठीमागे उभे राहू, हीच माझी स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. ओम साईराम.